आपलं मन म्हणजे एखादं खुलं पुस्तक आहे आणि या पुस्तकाच्या प्रत्येक पानावर सतत काही ना काही लिहिलं जातं. आजचं काम, लोकांची अपेक्षा, सोशल मीडियावर टाकलेला फोटो, कोण काय बोलेल, ऑफिसमधलं प्रेशर, घरच्यांच्या अपेक्षा. सकाळी उठल्या उठल्या सूर्यमालेची पहिली किरणं डोळ्यात पडायच्या आधीच हे सगळं विचारांचं ओझं आपल्या मनावर कोसळतं आणि मग दिवस सुरू होण्याआधीच आपण थकतो. पण जर एक छोटं गुपित आपण शिकून घेतलं तर आयुष्य खूपच हलकं, शांत आणि अर्थपूर्ण होऊ शकतं. ते गुपित म्हणजे काय आपल्या नियंत्रणात आहे आणि काय नाही. यालाच स्टॉईक तत्वज्ञानात डायकॉटमी ऑफ कंट्रोल असं म्हटलं आहे. हे तत्वज्ञान सांगतं, खरी शांती, खरी आनंदीपणा, खरी ताकद तेव्हा मिळते जेव्हा आपण फक्त आपल्या नियंत्रणात असलेल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करतो आणि बाकीचं सगळं सोडून देणं शिकतो. पण आपण काय करतो? ज्या गोष्टी आपल्या हातातच नाहीत त्यांच्याच मागे धावतो. ज्यांच्यावर आपलं काहीही नियंत्रण नाही त्यांना कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो आणि मग आयुष्यभर अस्वस्थता, राग, निराशा हे सगळं आपल्याला मिळतं. जरा विचार करा, तुम्ही सोशल मीडियावर एखादा फोटो टाकता. तुमची इच्छा असते की लोकांना आवडेल, छान कॉमेंट्स मिळतील. पण जर कोणी दुर्लक्ष केलं किंवा वाईट कॉमेंट केली तर तुम्हाला कसं वाटतं? दुःख होतं, राग येतो, निराशा येते. पण खरा प्रश्न आहे, काय खरंच इतरांची प्रतिक्रिया तुमच्या हातात आहे का? नाही ना? तुमच्या हातात फक्त इतकंच होतं, तुम्ही कोणता फोटो टाकला, कशा इराद्याने टाकला आणि तुम्ही स्वतःबद्दल काय विचार करता. बाकी लोकांची मते, त्यांचा मूड, त्यांची प्रतिक्रिया ही सगळी तुमच्या नियंत्रणाबाहेर आहे.
जर आपण आपल्या आनंदाला त्या बाहेरच्या गोष्टींशी जोडून ठेवलं तर आपण स्वतःच्या शांततेचं नियंत्रण दुसऱ्यांच्या हाती देतो. लेखक डेरियस फरू आपल्या पुस्तकात सांगतात, जर आपल्याला इनर पीस हवी असेल तर आपल्याला हे लक्षात घ्यायला हवं, आपलं लक्ष फक्त आपल्या कृत्यांवर असलं पाहिजे, परिणामांवर नाही. म्हणजे तुम्ही एखाद्या इंटरव्ह्यूला जाणार आहात तर तुमचा फोकस यावर असायला हवा, तुम्ही तयारी किती प्रामाणिकपणे केलीत, तुम्ही पूर्ण प्रयत्न केला का नाही. नोकरी लागेल की नाही ते तुमच्या हातात नाही, कारण तिथे कंपनीच्या गरजा, इतर उमेदवारांचा लेवल, इंटरव्ह्युअरचा मूड हे सगळं अनकंट्रोलेबल आहे. आपण जास्त त्रास घेतो कारण आपण त्या गोष्टींना कंट्रोल करण्याचा प्रयत्न करतो ज्या कधीच आपल्या हातात नसतात. एखाद्याने रिप्लाय दिला नाही, एखाद्याने तुमचं कौतुक केलं नाही, प्रमोशन उशिरा मिळालं किंवा अचानक पाऊस आला, ट्रॅफिक लागला, या सगळ्या गोष्टींवर तुम्ही काही करू शकत नाही.
पण एक गोष्ट मात्र नेहमी तुमच्या हातात असते, ती म्हणजे तुमची प्रतिक्रिया, your reaction. एखादा तुम्हाला चुकीचं वागवेल, तुमची मजाक उडवेल किंवा तुमचं काम डावलून टाकेल, तेव्हा तुम्ही रागावणार की शांत राहणार हे पूर्णपणे तुमच्या हातात आहे. फरू सांगतात, प्रत्येक परिस्थितीत आपण पहिल्यांदा स्वतःला विचारलं पाहिजे, ही गोष्ट माझ्या कंट्रोलमध्ये आहे का? जर होय तर कृती करा, जर नाही तर सोडून द्या. हळूहळू ही प्रॅक्टिस सवय बनते आणि मग जीवनात शांतता, स्पष्टता आणि ताकद निर्माण होते. हे ऐकायला सोपं आहे, पण प्रत्यक्षात कठीण वाटतं. पण जसं आपण व्यायाम करून शरीर मजबूत करतो, तसंच हा विचारांचा व्यायाम करून मन मजबूत करू शकतो. आजची दुनिया खूप वेगवान आहे आणि त्यात आपलं लक्ष म्हणजेच अटेन्शन सगळ्यात मौल्यवान संपत्ती आहे. सोशल मीडिया, नोटिफिकेशन्स, सततचा डिजिटल आवाज हे आपल्या लक्षाचा, शांततेचा आणि आनंदाचा खरा चोर आहे. फरू म्हणतात, तुमचं लक्ष जपा. जसं पैसे जपतो तसंच लक्ष जपा, कारण लक्ष म्हणजे खरी करन्सी आहे. आता प्रश्न असा आहे, आपण हे लक्ष कसं जपू? सकाळचा पहिला तास स्वतःसाठी ठेवा. फोन, मेसेजेस, नोटिफिकेशन्सपासून दूर राहा. जर्नल लिहा, ध्यान करा, वाचन करा. दिवसात काही वेळ डिजिटल डिटॉक्स ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं तर बोर होणं सहन करा. होय, अगदी साधं बोर होणं. कारण तिथूनच नवीन कल्पना जन्म घेतात. बोर्डम म्हणजेच सृजनशीलतेचा दार आहे. या शिकवणीतून आपण हे समजतो, खरी शांती बाहेर शोधायची नसते, ती आधीपासून आपल्या आत आहे आणि तिचा मार्ग आहे कंट्रोल समजून घेणं. जे आपल्या हातात आहे ते प्रामाणिकपणे करणं आणि जे नाही ते सोडून देणं. शेवटी ही शिकवण आपल्याला एक वेगळीच ताकद देते. आपण जास्त रिलॅक्स होतो, फोकस्ड होतो आणि वर्तमान क्षण जगायला शिकतो. कारण जीवन कधीच पूर्णपणे आपल्या कंट्रोलमध्ये नसतं, पण आपण मात्र पूर्णपणे आपल्या कंट्रोलमध्ये असतो. म्हणून मित्रांनो, तुम्ही फक्त स्वतःवर फोकस करा, बाकी सगळं विश्वावर सोडा आणि मग बघा, तुमचं जीवन शांत, स्पष्ट आणि खऱ्या अर्थाने सुंदर होतं.